स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल The Travellerमध्ये. आज 4 जुलै 2025, आषाढी वारीचा 17वा पवित्र असा दिवस. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची पालखी आज पिराची कुरोली येथून प्रस्थान करत आहे. टाळ मृदंगाचा नाद, भक्तिमय अभंग आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात हजारो वारकरी पुढे चालत आहेत. आज संध्याकाळी ही पालखी वाखरी येथे मुक्कामी असेल. पंढरपूरच्या अगदी सानिध्यात असलेला वारीतील शेवटचा मुक्काम. ही वारी म्हणजे केवळ प्रवास नाही, तर श्रद्धा, निष्ठा आणि भक्तिभावाने भरलेली आध्यात्मिक यात्रा आहे, जी अनुभवण्यासाठी लाखो वारकरी वर्षानुवर्षे चालत येतात.
आपण पहिले ते घ्यायला पाहिजे होतं. बस एवढं झालं.
चला तर मग अनुभवूया या पावन वारीतील आजचा भक्तिपूर्ण दिवस.
दर्शन घेऊ द्या की दर्शन आम्हाला.
वारकरी संप्रदायाची ही वारी शेकडो वर्षांपासून अखंड चालत आलेली एक महान परंपरा आहे. ही केवळ पंढरपूरला पायी जाणारी यात्रा नाही, ही आहे आत्मशुद्धीची, सेवाभावाची, समर्पणाची आणि सामूहिक भक्तीची एक अद्वितीय अनुभूती. वारीत सहभागी होणं म्हणजे शरीर, मन आणि आत्मा तिन्हींचं शुद्धीकरण.
प्रत्येक पावलागणिक विठ्ठलाच्या नामस्मरणात हरवलेले हे वारकरी आपल्याला भक्तीचा खरा अर्थ शिकवतात. वारीच्या मार्गावर ना उन्हाचा त्रास ना पावसाची फिकीर. वारकरी थांबत नाहीत, त्यांची ताकद कमी पडत नाहीत, कारण त्यांचं प्रत्येक पाऊल हे विठ्ठलासाठी केलेलं व्रत असतं. ऊन पावसाची पर्वा न करता ते अखंड चालतच राहतात, टाळ मृदंग आणि अभंगाच्या संगतीने. त्यांचं हे नित्य चालणे म्हणजे एक चैतन्यमय भक्तीचा प्रवास आहे, जिथे थकवा नसतो, फक्त हरिनामाचा उत्साह असतो. निसर्गाच्या प्रत्येक संकटावर या वारकऱ्यांचं एकच उत्तर असतं, विठ्ठल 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 विठ्ठल. शरीर थकलं तरी मन थकत नाही, कारण हा प्रवास आहे प्रेमाचा, श्रद्धेचा आणि भक्तीचा. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, ती एक जिवंत भक्ती आहे. प्रत्येक वारकरी म्हणजे चालता बोलता एक संतच असतो. त्यांचं चालणं म्हणजे आत्म्याचं देवाकडे झेप घेणं. पावलं पावली हरिनाम, प्रत्येक पावलागणी एकच जयघोष असतो. हे पाय केवळ चालत नाहीत, तर विठ्ठलाच्या भेटीसाठी झपझप पुढे जात राहतात. वारीमध्ये सगळे एक समान असतात, ना कोणी राजा ना कोणी रंक. इथे ना भेदभाव असतो ना स्पर्धा, फक्त असते भक्ती आणि प्रेम.
चला चला.
अभंगांमधून वारकऱ्यांना चालण्याची ताकद मिळते. हे अभंग म्हणजे त्यांच्या शरीराला ऊर्जा आणि मनाला स्थैर्य देतात. पायात चप्पल नाही, खांद्यावर पोटचं सामान आणि डोळ्यात पांडुरंगाचं दर्शन, असा हा वारकरी.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.